नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11वा श्लोक 46वा आणि ओवी क्रमांक 600 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक किरीटिनिंगदिनैचक्रहस्तं इच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. अर्थात मी मस्तकास मुकुट घातलेल्या, गदा घेतलेल्या व हातात चक्र असलेल्या तुला पूर्वीप्रमाणेच पाहण्यास इच्छितो, ज्याला सहस्र बाहू आहेत व सर्व विश्व हीच ज्याची मूर्ती आहे, अशा देवा, त्याच पूर्वीच्या चतुर्भुज रूपाने तू प्रकट हो. कैसे निलोत्पला ते रावीत, आकाशही रंगू लावीत, तेजाची व्रोज दावीत इंद्रनिळा. देवा, तुमच्या अंगकांतीचे किती वर्णन करावे, ज्याच्या योगाने नीलकमलास व आकाशासही निळेपणा येतो व इंद्रनील मण्याच्या तेजाची झाक पसरते. जैसा परिमळ जाहला मरगजा, का आनंदासी निघाली या भुजा, ज्याचे जाणूवरी मकरध्वजा जोडिली बरव. ज्याप्रमाणे पानसेला सुगंध सुटावा किंवा आनंदाला हात फुटावे, त्याप्रमाणे प्रभूचे गुडघ्यापासून मदनाला शोभा येते. मस्तकी मुकुटा ते ठेविले, किम मुकुटा मुकुट मस्तक झाले, शृंगार लेणे लाधले अंगाचे निजया. प्रभूंनी मस्तकावर धारण केलेल्या मुकुटास मस्तकाच्या सौंदर्याने जास्त शोभा येते व अंगाच्या प्रभेने शृंगारास शोभा येते. इंद्रधनुष्याची ये आडणी, माझी मेघ गगन रंगणी, तैसे आवरिले शारंगपाणी वैजयंतिया. श्रीहरीने गळ्यात घातलेली वैजयंती माळ इंद्रधनुष्याच्या मधल्या भागात आकाशातील मेघाप्रमाणे शोभते. आता कवणी ते उदार गदा, असुरान देत कैवल्यपदा, कैसे चक्रहन गोविंदा सौम्य तेजे मिरवे. आता राक्षसांनाही मोक्षपद देणारी प्रभूंच्या हातातील उदार गदा व तसेच हातातील चक्र किती सौम्य दिसते. किंबहुना स्वामी ते देखावया उत्कंठित पामी, म्हणून आता तुम्ही तैसेया होवावे. म्हणून प्रभो, अशी तुमची सर्व शोभा पाहावयास मी उत्सुक झालो आहे, तर ते रूप तुम्ही धारण करा. हे विश्वरूपाचे सोहळे भोगुनी निवाले जी डोळे, आता होता ती आंधळे कृष्णमूर्ती लागी. विश्वरूप पाहण्याचे सोहळे भोगून माझे डोळे निवाले आहेत व ते आता कृष्णमूर्ती पाहण्यास भुकेले आहेत. ते साकार कृष्णरूपडे वाचुनी पाहो नावडे, ते न देखता थोडे मानिता ती हे. तुमचे गोजीरवाणे कृष्णरूप पाहण्याशिवाय दुसरी कोणतीच इच्छा नाही. ते जर दृष्टीस न पडले तर त्याच्यापेक्षा विश्वरूपाची किंमत कमी मानतो.
आम्हा भोग मोक्षाची या ठाई श्रीमूर्ती वाचुनी नाही, म्हणून तैसाची साकारू होई हे सावरी आता. आम्हाला तुमच्या मूर्ती वाचून मुक्ती व भुक्ती देणारे काही नाही, म्हणून हे विश्वरूप आता आवरून चतुर्भुज गोजीरवाणे रूप धारण करा. श्लोक. श्री भगवानुवाच मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परंदर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वम्. अर्थात हे अर्जुना, प्रसन्न झालेल्या मी माझ्या योग सामर्थ्यामुळे तुला हे माझे श्रेष्ठ तेजोमय समस्त अमर्याद अगदी आरंभीचे विश्वरूप दाखविले की जे तुझ्या वाचून दुसऱ्या कोणी पूर्वी पाहिलेले नाही. या अर्जुनाची या बोला विश्वरूपा विस्मयो जाहला, म्हणे ऐसा नाही देखिला धसाळ कोणी. याप्रमाणे अर्जुनाचे बोलणे ऐकून श्रीकृष्णाला मोठे आश्चर्य वाटले व ते म्हणाले, तुझ्यासारखा अविचारी मनुष्य मी पाहिला नाही. कोण हे वस्तू पावला आहासी, तया लाभाचा तोषू न घेसी, मा भेणे काय नेणो बोलसी हे काढू ऐसा. अरे, तुला हा कसला लाभ झाला आहे याचा संतोष न मानता भीतीने अडाण्यासारखा काय बोलतोस? आम्ही सावियाची जै प्रसन्न होणे, तै आंगची वरी म्हणे देणे, वांचोनी जीव असे वेचणे कवणासी गा. आम्ही कोणासही प्रसन्न झालो तर बाह्यातकारीच होतो, परंतु कोणालाही मनापासून प्रसन्न होत नाही. ते हे तुझी ये चाडे, आजी जीवाचेची दळवाडे, कामवूनिया एवढे रचिले ध्यान. ते आमचे मनापासून प्रसन्न होणे तुझ्याच करिता असून अंतःकरणातील गुह्य कमावून एवढे मोठे ध्यान तयार केले. ऐसी काय नेणो तुझी आवडी, जाहली प्रसन्नता आमुची वेडी, म्हणून गौप्याची ही गुढी उभविली जगी. माझे मन तुझ्या प्रेमभक्तीने कसे वेडावले हे मला कळत नाही, म्हणून आमचे जे परमगुह्य विश्वरूप त्याचा जगात ध्वज उभारिला. ते हे अपरंपार स्वरूप माझे परात्पर, येथुनी ते अवतार कृष्णादिक. ते हे माझे अखंड व अनादी स्वरूप असून याच्यापासून कृष्णादिक अवतार उत्पन्न होतात. हे ज्ञान तेजाचे निखिळ विश्वात्मक केवळ, अनंत हे अढळ आद्य सकळा. हे स्वरूप केवळ ज्ञानतेजाने भरलेले विश्वव्यापक अनंत व दृढ असून सर्वांच्या आरंभीचे आहे. हे तुझ वाचोनी अर्जुना पूर्वी श्रुत दृष्ट नाही आना, जे जोगे नव्हे साधना म्हणोनिया. अर्जुना, तुझ्या वाचून हे दुसऱ्या कोणी पूर्वी ऐकिलेले व पाहिलेले नाही, कारण हे साधनाने प्राप्त होणारे नव्हे. श्लोक. न वेदयज्ञाध्ययनैर् यज्ञैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. अर्थात हे अर्जुना, मनुष्यलोकी तुझ्या वाचून दुसऱ्या कोणाकडून मी अशा रूपाचा पाहण्यास वेद व यज्ञ यांच्या अध्ययनांनी शक्य नाही, दानांनी नाही, कर्मांनी नाही व उग्र तपांनी सुद्धा शक्य नाही. याची सोय पातले आणि वेदी मौनीची घातले, याज्ञिकी माघवते आले स्वर्गौनिया. या स्वरूपाचे ठिकाणापर्यंत येताच वेदांनी मौन धारण केले. यज्ञ करणारे स्वर्गापर्यंत जाऊन मागे परतले. साधकी देखिला आयासू म्हणून वाळीला योगाभ्यासू आणि अध्ययने सौरसू नाही येथ. साधकांनी योगाभ्यासाच्या ठिकाणी श्रम पडतात असे पाहून योगाभ्यासच सोडला आणि अध्ययन करणारासही ह्या स्वरूपापर्यंत येणे सोपे नाही. सिगेचीन सत्कर्मेन धाविन नली संभ्रमे तीही बहुतेकीन श्रमे सत्यलोकू ठाकीला. पूर्णत्वास आलेल्या नित्यनैमित्तिक कर्मांनी आपल्या मोठेपणाच्या भ्रमाने धाव घेतली, ती तरी मोठ्या श्रमाने सत्यलोकापर्यंत येतात. तपी ऐश्वर्य देखिले आणि उग्रपण उभयांची सांडिले, एवं तपसाधन जे ठेले अपारांतरे. तपस्व्यांनी त्यांचे ऐश्वर्य पाहून उभ्या उभ्याच आपला उग्रपणा टाकला. याप्रमाणे तपसाधन करणारेही यापासून दूर राहिले. ते हेतुवा अनायासे विश्वरूप देखिले जैसे, इये मनुष्य लोकी तैसे न फवेची कवणा. ते हे विश्वरूप सहजी जसे तुझ्या दृष्टीस पडले तसे या मनुष्यलोकात कोणालाही प्राप्त झाले नाही. आजी ध्यान संपत्ती लागी तुची एकू आथिला जगी, हे परमभाग्य अंगी विरंचीही नाही. आज या जगात ध्यान संपत्तीला योग्य असा तू एकटाच आहेस. ब्रह्मदेवाच्याही नशिबी या विश्वरूप दर्शनाचा लाभ नाही. श्लोक. मा ते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमिममेदं व्यपेतभिप्रीतमनाः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. अर्थात माझे हे अशा प्रकारचे घोर रूप पाहून तुला पीडा न होवो आणि तुझ्या चित्ताचा अत्यंत मूढ भाव न होवो. तू पुनरपी निर्भय व संतुष्ट चित्त होऊन तेच हे माझे रूप पहा.
म्हणोनी विश्वरूप लाभे श्लाघ, येथींचे भय नेघ नेघ, हे वाचुनी अन्य चांग न मनी काही. म्हणून विश्वरूप दर्शनाच्या लाभाने तू आज धन्य झाला आहेस. बाबा रे, याचे भय मानू नको आणि या वाचून दुसरे काही चांगले आहे असे मनात देखील आणू नकोस. हा गा समुद्रू अमृताचा भरला आणि अवसांत वरपडा जाहला, मग कोणीही आथी ओसंडीला बुडी जाईल म्हणोनी. अरे, अमृताने भरलेला समुद्र जर अकस्मात प्राप्त झाला तर आपण त्यात बुडून मरू अशा भीतीने तो कोणी सोडून देईल का? ना तरी सोनयाचा डोंगरू येसणा न चले हा थोरू, ऐसे म्हणौनी अव्हेरू करणे घडे. किंवा सोन्याचा डोंगर दृष्टीस पडल्यावर हा एवढा मोठा कसा नेता येईल असे म्हणून कोणी सोडून जाईल का? दैवे चिंतामणी लेईजे किम हे ओझे म्हणोनी सांडिजे, कामधेनू दवडिजे न पोसावे म्हणोनी. दैवयोगाने चिंतामणी प्राप्त झाल्यावर तो अंगावर घालण्याचे सोडून ओझे होते म्हणून कोणी टाकून देईल का? तसेच कामधेनू प्राप्त झाली असता आपल्याला ती पोसवत नाही म्हणून तिला कोणी घालवून देईल का? चंद्रमा आलिया घरा म्हणे निगे करीतोसी उबारा, पडी साई पडितोसी दिनकरा परता सर. शीत उत्पन्न करणारा चंद्र जर घरात आला तर त्याच्यापासून उष्मा होतो असे म्हणून त्याला बाहेर जा असे कोणी म्हणेल का? तू सावली पाडतोस म्हणून पलीकडे जा असे कोणी सूर्याला म्हणेल काय? तैसे ऐश्वर्य हे महातेज आजी हाता आले आहे सहज, किम एथ तुझ गजबज होवावी का? त्याचप्रमाणे या विश्वरूपाचे ऐश्वर्य आज तुझ्या हाती सहज लागले असून तुझ्या अंगी असा घाबरेपणा का उत्पन्न व्हावा? परी नेणसीच गावढिया काय कोपो आता धनंजया, आंग सांडोनी छाया आलिंगितोसी मा. पण अर्जुना, तू अगदी गावंढळ असून तुला काही समजत नाही. तुला काय म्हणावे? अरे, तू अंग सोडून पडछायेला आलिंगन देतोस. हे नव्हे जो मी साचे, एथ मन करुनिया काचे, प्रेम धरिसी अवगणियेचे चतुर्भुज जे. तू आपले मन अधीर करून अलीकडील साकार चतुर्भुज रूपावर प्रीती करीतोस, पण ते माझे खरे स्वरूप नव्हे. तरी अजुनी वरी पार्था सांडी सांडी हे व्यवस्था, इये विषयी आस्था करीसी झणे. म्हणून पार्था, आता तरी चतुर्भुज रूपाची आस्था सोड व माझ्या विश्वरूपाची अनास्था करू नको. हे रूप जरी घोर विकृती आणि थोर, तरी कृतनिश्चयाचे घर हेची करी. हे विश्वरूप जरी भयंकर अवाढव्य आहे तरी त्याच्या ठिकाणी तू आपला पूर्ण निश्चय ठेव. कृपण चित्तवृत्ती जैसी रोवोनी घाली ठेवयापासी, मग नुसधेनी देहेसी आपण असे. ज्याप्रमाणे कृपण आपले मन द्रव्याच्या ठेव्याजवळ ठेवून फक्त शरीराने जगात व्यापार करतो, का अजात पक्षिया जवळा जीव बैसवुनी अविसाळा पक्षिणी अंतराळा माझी जाय. किंवा पंख फुटले नाहीत अशा पिलाजवळ घरट्यात आपला जीव ठेवून पक्षिणी आकाशात भ्रमण करीते. ना ना गाय चरे डोंगरी परी चित्त बांधिले वत्से घरी तैसे प्रेम येथींचे करी स्थानपती. अथवा गाय जरी डोंगरावर चरत असली तरी तिचे चित्त घरी बांधलेल्या वासराकडे असते, तसे तुझे प्रेम या माझ्या विश्वरूपाचे ठिकाणी कायम ठेव. एरेवरीची लेनी चित्ते बाह्य सख्य सुखापुरते भोगी जो का श्रीमूर्ती ते चतुर्भुज. बाकी मनाच्या समाधानाकरिता वरकांती माझ्या चतुर्भुज मूर्तीचे ध्यान कर. परी पुढत पुढती पांडवा हा एक बोलू न विसरावा जे इये रूपी हुनी सद्भावा नेदावे निघो. परंतु हे पांडवा, वारंवार हे माझे वाक्य विसरू नको आणि या माझ्या स्वरूपापासून तू आपला भाव दुसरीकडे जाऊ देऊ नको. हे कही नव्हतेची देखिले म्हणून भय जे तुझ उपजले ते सांडी येथ संचले असो दे प्रेम. हे तू पूर्वी कधी पाहिले नव्हतेस म्हणून तुला भीती उत्पन्न झाली आहे, ती सोडून दे व या विश्वरूपाच्या ठिकाणी तुझे प्रेम कायम राहू दे. आता करू तुझया सारिखे ऐसे म्हणितले विश्वतोमुखे तरी मागील रूप सुखे न्याहाळी पातू. नंतर विश्वरूप धारण करणारे श्रीकृष्ण भगवान म्हणाले, अर्जुना, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आता आपले पूर्वीचे चतुर्भुज रूप धारण करीतो, ते तू सुखाने पहा. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.